नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे सत्याच्या वडिलांच्या कपड्यांवर चिखल आणि माती उडलेला असतो. हे बघून घरातले सगळेजण खूपच घाबरतात आणि त्यांना शांतपणे एका खुर्चीवर बसवतात, पाणी पाजतात आणि काय झालं आहे हे विचारू लागतात. तेव्हा मात्र आता त्याचे वडील म्हणतात की मी लढाई करण्याआधीच हरलो आहे. आणि आता सत्यजित विचारतो नेमकं काय झालं आहे. तेव्हा त्याच्यासोबत जो प्रकार घडला, त्याच्या साहेबांनी त्याच्या अंगावर कसा चिखल उडवला हे सगळं तो सांगतो. इकडे निरुपमा मात्र या गोष्टीचा दोष सत्यजितलाच देते, कारण पार्टीमध्ये तू त्या साहेबांच्या कानाखाली वाजवली होती ना, म्हणून ते आता बदला घेत आहे असं त्याला सुनावते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सत्यजित मात्र मीरासाठी साडी आणतो आणि त्याच्यावरची किंमत फक्त तीनशे रुपये असते. म्हणून आता तिथे उभी असलेली देविका आणि निरुपमा ही मीराला चिडवतात की फारच महागाची साडी आणली आहे तुझ्या नवऱ्यानी, जरा सांभाळून नेस, ह्या लो क्वालिटीच्या साड्या असतात ना या पटकन फाटतात. तर तेव्हा लगेचच मीरा त्यांना उत्तर देते, देविकाला म्हणते काय गं, माझ्या नवऱ्याने निदान साडी तरी आणली त्याच्या स्वतःच्या कष्टाच्या पैशातनं, तुझ्या नवऱ्याने काय आणलं, काय आणलं का तुला? असं म्हटल्यावर मात्र आता दोघीही जणी आपल्या मान खाली घालतात. इकडे मात्र सत्यजितला मीराचा खूपच अभिमान वाटतो. मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता अक्षय आणि आनंद मात्र घरी आलेले असतात आणि आता देविकापासनं घाबरून माही मात्र त्यांच्याच गाडीच्या डिक्कीमध्ये लपलेली असतात. इकडे मात्र आनंद अक्षयला हळूहळू घराकडे नेत असतो आणि त्याला सांगत असतो सावकाश चल, तुला त्रास तर होत नाही ना. दुसरीकडे मात्र आता आनंद आणि अक्षय घरामध्ये निघून गेल्यावर पटकन माही डिक्की खोलते आणि डिक्कीतनं बाहेर पडते आणि कोणी आपल्याला पाहिलंय का हे कन्फर्म करण्यासाठी ती इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्यात समोर सीमा येते आणि सीमाला बघून ती डचकते आणि क्यूट आंटी तुम्ही इथे असं विचारते. तेव्हा मात्र ती म्हणते झाली का तुझी पळून जायची इच्छा पूर्ण झाली? तर तेव्हा आता माही त्यांना विचारू लागते काय झालं, तर ती म्हणते चल सांगते तुला काय झालं आणि असं म्हणून आता ती माहीला घेऊन जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सीमा मात्र आता माहीला त्याच ठिकाणी घेऊन जाते आणि तिथे पोचल्यावर माही म्हणते आपण कुठे आलो आहे. तेव्हा मात्र सीमा सांगू लागते हे तेच ठिकाण आहे जिथं माझा अक्षय येऊन रोज रडतो. आणि आता ती जागा बघून मात्र माहीच्या डोळ्यात पाणी येतं आणि तिला आठवतं की याच जागेवर माझ्या गाडीने एका मुलीचा अपघात झाला आहे. ती दुसरी तिसरी कोणी नसून रमाच असल्याचं हे सत्य तिच्या समोर येतं. त्यामुळे ती आता सीमाला म्हणते आजपासून तुमच्या अक्षयची रमा बनायला मी तयार आहे. दुसरीकडे मात्र आता खऱ्या रमाला शुद्ध आलेली असते आणि ती जोरात उठून उभी राहते आणि अक्षय म्हणून ओरडते. इकडे मात्र माहीने घेतलेल्या निर्णयावर सीमा मात्र खूप खुश होते आणि तिला प्रेमाने जवळ घेते. आणि दुसरीकडे मात्र आता अक्षयपर्यंत कसं पोहोचायचं हे मात्र रमा विचार करू लागते.
शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता भूमीने घराबाहेर काढल्यामुळे त्यांच्याकडे पैसे नसतात, म्हणून अभि म्हणू लागतो की आई, मी माझी अंगठी विकतो. तेव्हा ती म्हणते, नाही, तू तुझ्या अंगावरचं सोनं द्यायचं नाही, सोनं देईल ते मी माझ्या अंगावरचं. तेव्हा मात्र अभि नकार देतो, परंतु रागिनी म्हणते, नाही, जर माझ्या अंगावरचं आपण सोनं दिलं ना तर ते सोनं परत मिळवण्याची माझ्यामध्ये जिद्द राहील आणि बदल्याची आग माझ्यामध्ये कायम राहील. त्या भूमीने आपल्याकडनं सर्व काही काढून घेतलं आहे ना, मात्र आता मी माझ्या अंगावरचं सोनं दिल्यामुळे हे सगळं काही माझ्या लक्षात राहील. त्यानंतर मात्र तिच्या घराच्या बाहेर एक जण चिठ्ठी चिटकून जातं आणि ते बघून रागिनी खूप आरडाओरडा करते. दुसरीकडे आपला सोन्याचा हार घेऊन ती सोनाराकडे येते. त्याच वेळेस भूमीसुद्धा तिथे आलेली असते आणि आता भूमीला बघून लगेचच ज्वेलर्स म्हणतो की हा हार विकायचा आहे. तेव्हा भूमी म्हणते की हा हार मलाच घ्यायचा आहे. रागिनी म्हणते, पण मला विकायचा नाही. मात्र भूमी म्हणते, जशी मी तुमची जागा घेतली ना तशी हा हार पण आता घेत आहे. आणि असं म्हणून आता रागिणीच्या नाकावर टिचून भूमी मात्र तिचा हार आता खरेदी करते. इकडे मात्र पैशांची गरज असल्यामुळे रागिणीही तिला अडवू शकत नाही. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की सीमा मात्र आता बिल्डरच्या ऑफिसमध्ये आलेली असते. ती त्यानंतर तिला पैसे दाखवून आता ते सांगतात की लवकरात लवकर आपण डील फायनल करूया. तेवढ्यात ती निघते, परंतु तिथे पुन्हा बिल्डर तिला अडवतो आणि सांगू लागतो की आम्हाला कळतं आहे तुम्हाला काय वाटतं आहे, मला माहिती आहे तुमच्या सासू सासऱ्यांच्या नावावर ते घर आहे, पण तुम्ही ते पेपर मिळवून द्या, बाकी काळजी तुम्ही करू नका, आम्ही सगळं काही मॅनेज करू. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की यशवंत सगळ्यांना सांगतो की आपण या दोघांचं लग्न अगदी साधेपणाने करू आणि हे ऐकून मात्र घरातल्यांना फारच विचित्र वाटतं. इकडे मकरंद आणि स्वीटी मात्र नाराज होतात, परंतु आता यशवंतनी त्यांचं लग्न साधेपणाने लावण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि हे मात्र शुभालाही पटत नसतं. दुसरीकडे मात्र सीमा ठरल्याप्रमाणे शुभाचं कपाटाचं लॉकर उघडते आणि तिथनं घराचे पेपर चोरते आणि ते पेपर तिच्या ताब्यात भेटल्यावर मात्र तिला खूपच आनंद होतो आणि ते पेपर बघून ती एकटीच हसत असते. तेवढ्यात मात्र स्वीटी तिथे येते आणि स्वीटी हा सगळा प्रकार बघते आणि स्वीटीला बघताच आता सीमाला मात्र प्रचंड धक्का बसतो आणि ती खूपच घाबरते. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की पुन्हा एकदा नंदिनी आणि पार्थ डिनर डेटसाठी भेटतात आणि त्या दिवशी घडलेल्या प्रकाराबद्दल बोलू लागतात. तेव्हा मात्र नंदिनी म्हणते, मला कळत होतं तुम्ही त्या दिवशी खरंच माझ्यासाठी खूप खास केलं, पण माझ्या दोन्ही बहिणींमुळे तुम्ही खूप दुखावलं गेलात ना. तर तेव्हा आता लगेचच पार्थ हसतो आणि म्हणतो, म्हणूनच तुम्ही आज रोमॅन्टिक डिनर डेट प्लॅन केली आहे का? आणि असं म्हटल्यावर आता नंदिनीलाही हसू आवरत नाही. त्यानंतर दोघेही म्हणता, हरकत नाही, आता आपण काहीतरी जेवायला ऑर्डर करू. आणि असं म्हणून ते जेवणाची ऑर्डर देतात आणि पुन्हा एकमेकांकडे बघून हसू लागतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता साखरपुड्याची तयारी झालेली असते. तेव्हा मात्र विक्रम सांगू लागतो की वसुताई, हा तुझा मान, असं म्हणून तिला साडी देतो आणि रम्यासाठी पण कपडे देतो. तेव्हा मात्र वसुंधरा ते दोन्हीही फेकून देते आणि म्हणते की तुमच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही येऊ असं वाटतं का तुम्हाला? त्यामुळे हा साड्यांचा मान घेण्याचा प्रश्नच येत नाही. खरं तर आम्हाला हे सगळं मान्यच नाही, त्यामुळे आम्ही यामध्ये सहभागी होणारच नाही, असं म्हणून पुन्हा एकदा ती विक्रमचं मन दुखावते. दुसरीकडे मात्र जीवाचा फोन पुन्हा येतो आणि त्यावर जीविका नाव असल्यामुळे सगळेजण बघता घाईघाईने आता पुन्हा काव्या तो फोन उचलते आणि मुद्दामूनच आरुषी नंदिनीला म्हणते, तुला माहीत नाही ताई, त्याच्यावर नाव जीविका जरी असलं ना तरी पण आतून फोनमधून मुलाचा आवाज येतो. आणि हे ऐकून आता काव्या खूप घाबरते. नंदिनी मात्र तिच्याकडे बघत असते आणि समोर असलेला जीवा पण घाबरतो. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता घरी सगळेजण काळजीत असतात. तेवढ्यात मात्र सुमित्रा आणि जानकी तिथे येतात आणि आता लगेचच सुमित्रा आई म्हणून आवाज देते, तर घाईघाईने आजी उठतात आणि सुमित्राला जवळ घेऊन म्हणतात की बरी आहेस ना तू, ह्या वयामध्ये असे धक्के सहन होत नाही ग. तेव्हा सुमित्रा सांगू लागते, मला जानकीने वाचवलं आहे. आणि हे ऐकून मात्र आता सगळ्यांनाच फार आनंद होतो. इकडे मात्र ऐश्वर्या डोक्याला हात लावते आणि आता सुमित्रा वाचली म्हणून तिला आता खूपच राग येत असतो. दुसरीकडे आता जानकी मात्र तिथून निघून जात असते, परंतु आता लगेचच सुमित्रा तिला म्हणते, तू चाललीस कशाला, ये ये घरामध्ये ये, असं म्हणून ती आता स्वतः हात पकडून जानकीला घरामध्ये घेऊन येते. त्यानंतर मात्र सुमित्रा सगळ्यांना सांगू लागते की मला जानकीनीच वाचवलेलं आहे. तेवढ्यात सारंग तिथे धावत येतो आणि आई तू कुठे होती, काय करत होती, तू असं कसं वागली, दिवसभर आम्ही तुला शोधत होतो. आणि तेव्हा ऐश्वर्या लगेच म्हणते, बरोबर आहे ना, जानकीनीच कसं काय शोधलं, कारण तिनेच लपवलं होतं म्हणून माहिती होतं ना. आणि असं म्हणून ऐश्वर्या टाळ्या वाजवते, तर तिला जोडीला सारंग पण टाळ्या वाजवतो. म्हणून सुमित्रा चिडते आणि म्हणते, बस करा तुमची ही नाटकं. ऐश्वर्या म्हणू लागते, पण ऋषिकेश दादांना पण हे चालणार नाही माहीत आहे ना तुम्हाला. तर तेवढ्यात ऋषिकेश तिथे येतो आणि तो म्हणू लागतो की मला काही हरकत नाही. आणि असं म्हटल्यावर सुमित्रा लगेच त्याला बाळा म्हणून आवाज देते, परंतु तो म्हणतो, मी इथे कोणाचा मुलगा म्हणून आलेलो नाही, तर माझ्या मुलीचा बाप म्हणून आलेलो आहे. जा ओवी तुझ्या आजीला भेट. असं म्हटल्यावर आता घरातले सगळेजण खूप खुश होतात. इकडे मात्र ऐश्वर्या आणि सारंगचं तोंड पडतं. सगळेजण आता फारच आनंदी असतात, कारण मात्र आता ऋषिकेश सांगतो की माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलेलं मी कधीच सहन करणार नाही आणि जे कोणी असं करेल त्याला मी उद्ध्वस्त करेल. इकडे मात्र आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सगळे आनंदाने हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यातच आता जानकी ऐश्वर्याला म्हणते की बघितलं ना आता काय होऊ शकतं, हे आता सुरुवात आहे, तू फक्त पुढे बघत राहा. प्रेमाची गोष्ट या मालिकेत आपण बघणार आहोत की सावनीने एका वकिलाला बोलवलं असतं, तेव्हा वकील सल्ला देतो की तुमची केस जरी कमकुवत असली ना तरी पण तुम्ही असं काहीतरी करा की समोरच्या व्यक्तीची काळी बाजू तिथे मांडल्या जाईल. तेव्हा मात्र सावनी म्हणते, माझ्या बरोबर लक्षात आलं आहे, आता सागरचा वीक पॉइंट मी सगळ्यांसमोर मांडणार आहे.
आणि हे केस मी जिंकणार आहे असं ती वकिलाला सांगू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सावनी मात्र इंटरव्ह्यू देते आणि तिचा इंटरव्ह्यू टी व्हीवर सई बघते. त्यामध्ये ती म्हणू लागते की तुम्हाला माहिती नाही, हा सागर कोळी यांनी मला सईच्या जन्माच्या आधीच ॲबॉर्शन करायला लावलं होतं. यामुळे आता सई दुखावते आणि रस्त्याने पळतच असते. मला नको होते ना मी बाबांना, तर मला आता राहायचं नाही घरामध्ये. तेवढ्यात गाडी जोरात येते म्हणून ती मुक्ताई म्हणून ओरडते आणि तिथे मात्र आता मुक्ता तिला वाचवण्यासाठी पोचते. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मधुभाऊ तिथे आलेले असतात आणि ते अर्जुनला बघून म्हणतात की तुझ्यामध्ये थोडी जरी लाज असेल ना तर इथून निघून जा, आणि असं म्हणून ते निघून जातात. इकडे मात्र अर्जुन त्यांना काही सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्यांना जाताना बघून म्हणतो की मला निघ म्हणाले आणि स्वतःच निघून गेले, पण हरकत नाही. आणि तो स्वतः त्यांना बाय करतो आणि तिथेच बसून राहतो. त्यानंतर बराच वेळानंतर सायली बाहेर येत नाही म्हणून तो आता एक युक्ती लढवतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की तिथे त्याला एक भाजीवाला दिसतो. तेव्हा मात्र तो भाजीवाल्याला सांगतो की दादा, मी तुमची सगळी भाजी विकत घेतली आहे, पण तुम्हाला एक काम करायचं आहे. समोरच्या घरामध्ये ही सगळी भाजी नेऊन द्यायची आहे आणि यामध्ये ही चिठ्ठी आहे ना ती सुद्धा नेऊन द्यायची आहे. तेव्हा भाजीवाला सुद्धा आनंदाने तयार होतो. त्यानंतर तो सायलीला भाजीची टोपली देतो. तेव्हा तो सांगू लागतो की सगळी ही भाजी तुमचीच आहे ताई. तर सायलीला मात्र आश्चर्य वाटतं. ती भाजी बघताना त्यामध्ये तिला चिठ्ठी सापडते. तर त्यामध्ये लिहिलेलं असतं, जेवढी ही भाजी फ्रेश आहे ना त्यापेक्षा जास्त फ्रेश तुमचा चेहरा आहे आणि मला तो बघायचा आहे. त्यामुळे आता सायली म्हणते, आता मला पण बघायचं आहे बायकोचा चेहरा बघण्यासाठी अजून तुम्ही काय काय करू शकता. म्हणून आता मुद्दामूनच सायली बाहेर येत नाही आणि अर्जुन मात्र तिची वाट बघत असतो. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता प्रभूंच्या घरावर सगळी लोक दगडफेक करत असतात आणि त्यानंतर गायत्री तिच्या लहान्या बहिणीला म्हणत असते की मी कुठेही येणार नाही, मला बघायचं आहे या लोकांची राख रांगोळी होताना, या दिवसाची तर मी वाट बघत होते, त्यामुळे मी इथेच थांबणार आणि इथे उभी राहून हा सगळा तमाशा बघणार. दुसरीकडे मात्र आता घरावर सगळे लोक दगडफेक करत असतात म्हणून मानसी आता शांत बसत नाही आणि ती धावतच जाते आणि तिथे असलेले एक जळतं लाकूड हातात घेते आणि सगळ्यांना सांगते की जर कोणी पुढे आलात तर लक्षात ठेवा, तुमच्यापैकी माझ्या कुटुंबाला कोणी त्रास दिला तर माझ्या एवढं वाईट कोणीच नाही. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अद्वैत कॉफी पित असतो आणि चुकून कॉफी सरोजने दिलेल्या कुर्त्यावर सांडते आणि त्यामुळे तो कलाचा कुर्ता घालतो आणि तेव्हा सरोज विचारते की मग तू हा कोणी दिलेला कुर्ता घातला, तेव्हा तो सगळ्यांसमोर सांगतो. तर मात्र संगीताला खूप आनंद होतो आणि सरोजला प्रचंड राग येतो. दुसरीकडे मात्र आता डोहाळ्या जेवणासाठी सगळी तयारी झालेली असते, नयनासुद्धा तयार होऊन आलेली असते. इतक्यात आता राहुल रोहिणीला म्हणतो, अजून किती वेळ थांबायचा आहे आपल्याला, मला आता थांबवल्या जात नाही. तेव्हा रोहिणी म्हणते, इतके सात महिने थांबलो आहे ना, मग थोडा काळ अजून सहन कर आणि आता धमाकाच्या आधीची शांतता पण एन्जॉय करायची असते, तुला माहीत नाही का? येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता वॉशरूममध्ये नैना गेल्यामुळे तिने तिचं खोटं पोट बाहेर काढून ठेवलेलं असतं आणि तेवढ्यात तिथे कला पोचते आणि ते बघून आता नैनाला जाब विचारते. इतक्यात रोहिणी पण बाहेर उभी राहून त्यांचं बोलणं ऐकते आणि कला तिला विचारते, ताई तू इतक्या दिवस खोटं पोट लावत होती. आणि हे बघून नैनाही खूपच घाबरते आणि आता कलाला फारच टेन्शन येतं की आता पुढे काय होईल, म्हणून ती खाली विचारात उतरत असते. तेवढ्यात तिला समोर अद्वैत दिसतो आणि ही घडलेली सगळी गोष्ट तिला अद्वैतला सांगायची असती, परंतु कार्यक्रमामुळे अद्वैतही बिझी असतो आणि तरीही ती म्हणते की मला तुझ्याशी एका वेगळ्या विषयावर महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा मात्र आता कलाच्या मनामध्ये खूप प्रश्न असतात, परंतु आता कलाचं म्हणणं अद्वैतपर्यंत ती पोहोचू शकणार का हे येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की राया आणि जय एकमेकांशी पुन्हा वाद घालू लागतात की आता माझ्या रस्त्यामध्ये यायचं नाही, नाहीतर तुला हे पैसे कमवायची चांगली संधी आहे, हे घे पैसे कमव. तर तेव्हा जय म्हणतो मी काय लाचार नाही आणि पुन्हा त्याच्या हातात पैसे देतो. तेव्हा राया म्हणतो ठीक आहे आता मी जातो झोपायला आणि गुड नाईट म्हणून त्याला तिथून निघून जातो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रायाला खूप ताप आलेला असतो, त्यामुळे मंजिरी इकडे शशिकलाच्या हद्दीत येते. त्यामुळे शशिकला तिला म्हणते तू इथनं जा, परंतु आता मंजिरी म्हणते जोपर्यंत त्याचा ताप उतरत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही. आणि सोबतच जीजी पण म्हणते आणि मी सुद्धा इथेच उभी राहणार आहे. इकडे मात्र मंजिरी आता रायाच्या डोक्यावर पाण्याच्या पट्ट्या ठेवते आणि शशिकलाचा पण नाईलाज होतो आणि ती त्या दोघींना तिच्या हद्दीतून आता बाहेर काढू शकत नाही. आणि इकडे मात्र जीजी सुद्धा आता मंजिरीला रायाची काळजी घेण्यापासून थांबवत नाही. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की ईश्वरी मात्र आता आत्या तोंड गोड कर असं सांगू लागते, परंतु आत्या सांगते हे बघ तुला आता जरी आनंद झाला असेल ना तरी तुमच्या दोघींची जबाबदारी माझ्यावर आहे, काही नवीन घोळ घालू नका म्हणजे झालं. आणि असं म्हणून आत्या टेन्शनमधूनच तिथून उठून जाते. परंतु आता ईश्वरी मात्र बाकी काही विचार न करता तिच्या बहिणीला ती स्वीट भरवते आणि म्हणते ताई तोंड गोड कर. आणि आता तिची बहीणसुद्धा म्हणते हो ठीक आहे तू पण तोंड गोड कर. आणि त्यानंतर मात्र दोघीही एकमेकींना मिठी मारतात आणि त्या खूपच खुश असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अंजली मात्र पंडितांना विचारते की गुरुजी माझ्या भावाच्या लग्नाचा काही योग आहे का? आणि आजीसुद्धा तिथे असतात. तेव्हा गुरुजी सांगू लागतात की हो योग तर आहे, पण त्यांच्या लग्नाचा योग खूपच खडतर आहे आणि त्यामध्ये खूपच अडथळे येणार आहे.
दुसरीकडे मात्र ईश्वरी देवापुढे तिचं लेटर ठेवते आणि सांगू लागते, देवा खरं तर तुझ्यामुळे हा दिवस बघायला भेटला आहे, पण आता काही गडबड माझ्याकडनं होऊ देऊ नको. तर तिथे उभं असलेला राकेश म्हणतो की काहीच गडबड होणार नाही. दुसरीकडे मात्र अर्णव पुन्हा तिला एकदा रस्त्यात बघतो. अबोली ह्या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अबोलीला बाहेर बघून इकडे दीपशिखा खूपच चिडते आणि कोणी केलं हे असं विचारू लागते. तेव्हा फोनवर कमिशनर आता दीपशिखाशी बोलतात की तुम्ही हे जे काय वागला आहात ना ते कायदा सोडून वागला आहात, त्यामुळे आता तुम्हाला निलंबित करण्यात येत आहे आणि ते लेटर तुम्हाला दिलेलं आहे. तेव्हा ते म्हणतात जर तुम्हाला निलंबित व्हायचं नसेल तर आता तुम्हाला अबोलीची अट मान्य करावं लागेल. त्यामुळे दीपशिखाला सुद्धा आता लॉकअपमध्ये राहावं लागतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता क्रिश आणि अबोली मिळून दोघेही जण त्या ठिकाणावर जातात, कारण त्यांना पुरावा भेटलेला असतो आणि त्या जागेच्या मालकाला सुद्धा ते तिथे बोलावून घेतात. तेवढ्यात मात्र दीपशिखा तिथे येते आणि इथे काय चाललं आहे विचारते. तेव्हा ते सांगतात की इथे आम्ही असा असा पुरावा भेटलेला आहे आणि आता आम्ही तो घेऊन चाललो आहे. लगेचच त्या गोष्टीचा फायदा दीपशिखा घेते आणि त्या गुन्हेगाराला घेऊन पोलीस स्टेशनला जाते आणि कमिशनर सरांना सांगते की या गुन्हेगाराला मी पकडलेला आहे, अगदी धावत पळत जाऊन. हे बघून मात्र क्रिश आणि अबोलीला तिचा खूपच राग येतो, परंतु आता ते काहीच बोलू शकत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.